जय शिवराय, जय भीमराय बांधवांनो. आज अत्यंत महत्त्वपूर्ण विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. तो विषय म्हणजे सरकारी नोकरीचा विषय. तरुण असो, तरुणी असो, विद्यार्थी असो, विद्यार्थिनी असो, प्रत्येकाच्या आयुष्याशी आयुष्याच्या अत्यंत जवळ जवळ असलेला हा विषय म्हणजे सरकारी नोकरी. बांधवांनो, आपल्याला माहीत आहे, दरवर्षी सरकारच्या माध्यमातून काही परीक्षा घेतल्या जातात. त्या परीक्षांमध्ये तरुण तरुणी, विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या बौद्धिक क्षमतेची चाचणी देतात आणि सरकारी व्यवस्थेमध्ये आपली जागा निश्चित करतात. पण बांधवांनो, ह्या वर्षी मोठ्या प्रमाणात विद्यार्थी दिल्लीमध्ये म्हणजे आपल्या देशाच्या राजधानीमध्ये रस्त्यावर उतरलेत आणि न्याय अधिकारांसाठी आंदोलन करतायत. कारण जो विद्यार्थी जम्मू काश्मीरवरनं दिल्लीला परीक्षा देण्यासाठी आला, जेव्हा त्याला कळालं की त्याची परीक्षा होणार आहे, तो दिल्लीवरनं जम्मू काश्मीरवरनं दिल्लीला दिल्लीला परीक्षा देण्यासाठी आला आणि जेव्हा तो परीक्षा द्यायला येतो तेव्हा त्याला कळतं की त्याची परीक्षा होणार नाही. त्याला सांगण्यात येतं की तुमची परीक्षा पुढे ढकलण्यात आली. हे सगळं का घडलं ती गोष्ट मी आपल्याला सांगतो. आपल्याला माहीत असेल, मध्य प्रदेशमध्ये व्यापम नावाचा एक मोठा घोटाळा झाला. त्याच्यामध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास व्यक्तींची संशयास्पद व्यक्तींचा संशयास्पद पद्धतीने मृत्यू झाला आणि जनतेमध्ये आपल्या शिक्षण व्यवस्थेबद्दल संभ्रम निर्माण झाला आणि शिक्षण व्यवस्थेला कलंक लागला. आणि त्याच्यानंतर या व्यापम घोटाळ्यानंतर EduQuity नावाची एक कंपनी आहे. त्या कंपनीने मध्य प्रदेशमध्ये पटवारी अर्थातच तलाठी ह्या परीक्षा घेतल्या आणि ह्या परीक्षा घेत असताना त्यांच्या माध्यमातून प्रचंड गैरव्यवहार झाला आणि तो गैरव्यवहार झाल्यानंतर त्यांच्यावरती आक्षेप घेतल्यानंतर त्या कंपनीला बॅन करण्यात आले. परंतु युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन जे I S I P S यासारख्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करतं, त्याच्यानंतर जे दुसऱ्या क्रमांकावर येतं म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशन, सरकारी चयन आयोग यांच्या माध्यमातून EduQuity टी सी एस सारख्या नामांकित आणि प्रचंड आधुनिक कंपनीला बाजूला सारून EduQuity नावाच्या कंपनीला काम दिलं, जिच्यावरती आधीच गैरप्रकार केल्याचे आरोप आहेत. त्यांच्या माध्यमातून परीक्षा घेण्याची व्यवस्था झाली आणि त्याच्यामुळे आज हे आंदोलन होत आहे. परंतु जेव्हा विद्यार्थी आंदोलन करायला उतरतो, जेव्हा या विषयावर आक्षेप घेतो, तेव्हा त्यांच्यावरती लाठीमार होतो, लाठीचार्ज होतो. आज एकीकडे आपण ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीची भाषा करतो आणि दुसरीकडे आपण सरकारी कर्मचारी निव निवडण्यासाठी परीक्षा घेण्यासाठी आपल्याकडे योग्य योग्य ती व्यवस्था नाही आहे. ही गोष्ट फार लज्जास्पद आहे. मला वाटतं माझ्या सरकारला एक विनंती आहे, मी आपल्याला विनंती करतो की अशी व्यवस्था नेमा ज्यांच्या माध्य माध्यमातनं अत्यंत पारदर्शक आणि निष्पक्ष पद्धतीने विद्यार्थ्यांना परीक्षा देता येईल, त्यांच्या बौद्धिक क्षमतेची चाचणी होईल आणि त्यांना योग्य ती सरकारी नोकरी भेटेल. हे देशाचा युवक म्हणून एवढं बोलून थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.